नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चिंचवड येथील महात्मा ज्योतिबा फुले मंडळाच्या कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ नुकताच मोठ्या दिमाखात संपन्न झाला आणि यावेळी माळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हॉटेल आमंत्रण रावेत येथे पार पडलेल्या कार्यक्रमात पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. अनेक समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी पहा आपल्या Maza Awaj news चॅनेलवर.
नमस्कार, मी आनंदा कुदळे. जय ज्योती जय क्रांती. सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज या रावेत परिसर परिसरातील आमंत्रण या हॉटेलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले चिंचवड मंडळ यांचे कार्यकारिणी नियुक्ती पत्राचा समारंभ मोठ्या दिमाखात पार पडत असताना एक अभिमानाची गोष्ट वाटते की हनुमंत माळी हे या मंडळाचे पाचव्यांदा अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत आज हा पदग्रहण कार्यक्रम कार्यकारिणी पत्र वाटप कुदळे साहेबांच्या हॉटेलमध्ये संपन्न झालेला आहे. माळी साहेबांचं काम दोन हजार दोन पासून उत्कृष्ट असं महात्मा फुले मंडळाचं काम करत असताना अत्यंत अडीअडचणी आल्या असताना सुद्धा त्यांनी ती धुरा सांभाळलेली आहे. या अगोदर संस्थापक अध्यक्ष काशीनाथजी तामाणे आणि त्यांच्या सहकार्यांनी सुद्धा या मंडळाचं काम फार उत्तम प्रकारे केलेलं आहे आणि हे मंडळ विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत असताना एक तर कौशल्यपूर्ण असं मान्यवरांचे सन्मान असू द्या, महात्मा फुले जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम, सावता महाराज समाधीचा सोहळा असू द्या, अशा अनेक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करतात. महाराष्ट्रातील मोठमोठे मान्यवर लोक, मंत्री वगैरे या ठिकाणी बोलवतात आणि हे चिंचवड गावातलं मंडळ हळूहळू वाढत चाललं. इवलेसे रोप लाविले जायरे त्याचा गेला वेगळून गगनावरी, वटवृक्षाप्रमाणे या मंडळाचा विस्तार होत आहे. हळूहळू पंचक्रोशीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचा या मंडळामध्ये समावेश होत आहे. सुरुवातीला पुनावळे, वाकड या भागातले कार्यकर्ते, आता मोशी, चरवली, चिखली अनेक भागातून या ठिकाणी का कार्यकर्त्यांचा या मंडळामध्ये समावेश झालेला आहे आणि सुंदर असं नियोजन माळी साहेबांच्या अखत्यारीमध्ये टाटा टेल्कोमध्ये काम करत असताना ज्याप्रमाणे रतन टाटाने त्यांचा कामगाराचा कंपनीचा विस्तार वाढवला, त्याप्रमाणे या मंडळाचा विस्तार ते अत्यंत हिमतीने आणि कल्पक दृष्टीने कर करत असतात. त्यांच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना आणि माळी साहेबांना मी ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढची वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करून इथे थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
समाज बांधवांचं आभार व्यक्त करतो की आज माझ्यावर विश्वास टाकून आज पाचव्यांदा मंडळाच्या अध्यक्षपदी माझी निवड केली. आज राजकारण विरहित हे मंडळ काम करत आहे. तर आता इथून पुढच्या काळामध्ये हे चिंचवडपुरतं मर्यादित न मंडळ ठेवता संपूर्ण पिंपरी शहरभर तथा महाराष्ट्रभर मंडळाचा कार्यविस्तार वाढवण्याचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज शहर कार्यकारिणी आज जाहीर करताना आज मी विविध विभागातून प्रतिनिधी दिले. मोशी, चऱ्होली, डुडुळगाव, चिखली, वाकड, पुनावळे, रावेत, किवळे ह्या सर्व विभागातून प्रतिनिधीची निवड केले. काहींना उपाध्यक्षपदी निवड केले, काहींना सचिवपदी केले, कोणी कार्याध्यक्षपदी आणि विभाग प्रमुख ही जी एक रचना नवीन केलेली आहे की यामध्ये प्रत्येक विभागातून एक विभाग प्रमुख नेमलेला आहे की जो विभाग प्रमुख हा प्रत्येक सामान्य समाज बांधव प्रमुख म्हणून वेगवेगळ्या भागातून निवड केली आहे. एवढ्यासाठी की समाजापर्यंत प्रत्येक माणसानं गेलं पाहिजे आणि समाजाच्या काही अडीअडचणी असतील किंवा त्या समजून घेतल्या पाहिजेत. आणि हे ह्यामध्ये समाज एकत्र करणं हे म्हणजे कुठलं राजकारण किंवा काही हे न न करता की आज समाजाच्या समोर ज्या काय अडीअडचणी आहेत त्यामध्ये वधूवर मेळावे असो किंवा काय असो हे सोडवण्यासाठी हा मंडळ प्रयत्न करत आहे. प्रामुख्याने संत शिरोमणी सावता महाराज जे पुण्यतिथीनिमित्त मंडळाच्या वतीने शहरातून एक आपण संत सावताभूषण पुरस्कार, त्यानंतर कृषीरत्न पुरस्काराचं वाटप करत असतोय आणि विद्यार्थी गुणगौरव हा त्याला आयोजित केला असतो आणि महाप्रसादाचं नियोजन असते. आणि संत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध समाजातील विविध क्षेत्रातील स्त्रियांचा आपण कर्तृत्व स्त्रियांचा सन्मान करत असतो. तर यामध्ये एक फुले दाम्पत्य पुरस्कार आपण एक दरवर्षी आपण देत असतो. जे जे दाम्पत्य शिक्षण क्षेत्रामध्ये दोघं काम करतात त्यांच्यासाठी आपण हे फुले दाम्पत्य पुरस्कार सुरू केला आहे. आणि हे सगळं करत असताना समाजाच्या आरोग्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून दरवर्षी आरोग्य शिबिर आपण हे करत असतो. गत आता दोन महिन्यापूर्वी माधवबागमध्ये आम्ही सर्वांचं आरोग्य शिबिर घेतलं आणि इथून पुढच्या काळामध्ये मोफत कसं आरोग्य शिबिर घेता येईल, सर्वांचं आरोग्य कसं हे करता येईल ह्यासाठी सुद्धा मंडळ काम करणार आहे. आणि सावित्रीबाई फुले, महात्मा फुले संत सावता महाराज यांच्या विचाराचा वसाने वारसा पुढे नेण्याची जबाबदारी ह्या सर्व मंडळाची आहे.
च्या कार्यकारिणीमध्ये महिलांचा समावेश दिसत नाही, नेमकं काय त्याच्या मागचं कारण?
नाही, अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण ह्या वेळेला प्रथमतः युवा आघाडी निर्माण केलेली आहे. युवा आघाडी युवाला अध्यक्ष उपाध्यक्ष दिलेले आहे आणि भविष्यामध्ये आता महिलांची सुद्धा आघाडी तयार झालेली आहे. महिलांचे विविध कार्यक्रम सुरू झाले आहेत, हळदी कुंकू असो किंवा आरोग्य शिबिर असो, परंतु आज महिलांची आघाडी आज ह्या निमित्ताने जाहीर करणं अपेक्षित होतं, परंतु हे आज काही मी जाहीर केलेलं नाही. परंतु येत्या तीन जानेवारीला जो सावित्रीबाई जयंतीचा कार्यक्रम असतो त्या दरम्यान मात्र महिला आघाडीची नक्कीच घोषणा केली जाते, हे ह्या निमित्ताने तुम्हाला आश्वासित करतो.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.